सर, बावीस जूनला आपला वैभवनगर आराधनानगर योग्य मित्र परिवाराच्या संयुक्त विद्यमानाने अं, योग नृत्य प्रशिक्षक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे. काय कसं काय आयोजन राहील आणि अं, काय कार्यक्रमाच्या प्रकार आहेत त्यांना?
या कार्यक्रमाची पार्श्वभूमी लक्षात घ्यायचं आहे. मी जी काही कार्यक्रम घेत असतो, राष्ट्रीय विचारसरणींना अभिप्रेत, विशेषतः पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, दोन ऑक्टोबर एक मार्च काढत असतो. आणि याशिवाय राष्ट्रीय संत तुकाराम, ज्ञानेश्वर, नामदेव, गाडगेबाबा आणि राष्ट्रीय पुरुष, महापुरुष या लोकांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या ज्या माध्यमातून देशाला काही <clears throat> प्रबोधन होईल, विशेषतः धार्मिक क्षेत्र सोडून. सांगायचा उद्देश हा आहे या ठिकाणी की आम्ही एक सामाजिक कर म्हणून, सामाजिक कार्य म्हणून बिरसानगर आणि आराधनानगर या दोन्ही ठिकाणावरती आम्ही योग नृत्य सुरू केले. आता लोकांमध्ये प्रचार व्हावा, लोकांना आपल्या आरोग्याची आणि शिवाय राष्ट्रीयत्वाची जाणीव सुद्धा व्हावी या भूमिकेतून ही दोन्ही परिवार आम्ही एकत्रित आणण्याचा माझा विचार आहे. आणि त्या दृष्टीने बिरसा नगर हे या दोन नगरांच्या, म्हणजे आराधनानगर आणि वैभवनगरच्या मधोमध असल्यासारखे असल्यामुळे आणि विशाल चांगलं मैदान आहे, तिथे आम्ही हा प्रोग्राम ठेवत आहोत. आता या प्रोग्राममध्ये सुरुवातीला म्हणजे जेव्हा योगा नृत्य म्हटलं तर पहाटे सहा वाजताच्या वेळेला आम्ही सुरू करत असतो, तिथे कुठे वेळ नसते वेळेमध्ये. आणि सहा वाजल्यानंतर जेव्हा आम्ही योगनृत्य सुरू करू ते यावेळेला फक्त प्रात्यक्षिक म्हणून राहील, लोकांना योगनृत्याबद्दलची जाणीव व्हावी म्हणून. आणि योगनृत्य हे केवळ वीस मिनिटात राहील. आणि वीस मिनिटानंतर त्यानंतर जे काही कार्यक्रमाचं प्रस्तावना, प्रास्ताविक वगैरे या गोष्टीच्या कार्यक्रमासंबंधीची माहिती लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करू. आणि यानंतर मग प्रमुख अतिथींच्या माध्यमातून आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा, विशेषतः ऐंशी विद्यार्थी जे दहाव्या वर्गात आणि बाराव्या वर्गात एक चांगल्या गुणांनी पास झालेले आहेत, ऐंशी टक्केच्या वर, आणि जे काही मेरिट असतील त्यांचा आम्ही सत्कार ठेवणार आहोत. त्यांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा त्यांना आम्ही गौरवण्यात येत आहे. आम्ही अशा माध्यमातून समाजाला एक विद्यार्थ्यांबद्दलची सुद्धा त्यांच्या अभ्यासाची, त्यांची कार्यशैलीची सुद्धा जाणीव व्हावी या भूमीतून आम्ही या गुणगौरव सोहळा म्हणजे सोहळा आम्ही संपन्न करीत आहोत. या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून आम्ही अजून ठरले नाहीये, पण विलास ठाकरे, अभिजित वंजारी, गिरीश पांडव आणि वेळ आली तर आम्ही आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सपकाळ साहेब त्यांची सुद्धा संपर्क साधण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर अशा एक विशाल असा एक समृद्ध असा कार्यक्रम आम्ही या दिघोरी परिसरातील बिरसा नगर मैदान या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी जनतेने या कार्याला एक चांगला पाठिंबा द्यावा, एक राष्ट्रीय कर्तव्य समजून प्रत्येकाने या कार्यात सहभागी व्हावं. विशेषतः योगनृत्य आणि हे जे आहे ते आम्ही लोकांसाठी देत आहोत, विनाशुल्क देत आहोत आणि विनाशुल्क यासाठी देत आहोत की लोकांनी त्याची कदर करायला पाहिजे आणि त्यातूनच या कार्याला सहभाग द्यायला पाहिजे. आणि याशिवायच वृक्षारोपणाचा सुद्धा आम्ही कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आज ते पंधरा तारीख मला ते योगनृत्य म्हणजे याचे आहे, आता जी गेली तारीख वृक्षारोपणाची, पर्यावरण दिवस, त्या पर्यावरण दिवसापासून आम्ही सप्ताह साजरा केला. जागोजागी आम्ही त्या आराधनानगर, वैभवनगर या ठिकाणी वृक्षारोपण केले. याशिवाय आजूबाजूच्या परिसरात आमची मंडळी घरोघर जाऊन त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणा किंवा आपलं राष्ट्रीय कर्तव्य म्हणून म्हणा, प्रत्येकाच्या घरोघरी किंवा प्रत्येकाच्या घरासमोर आणि वृक्ष लावण्याचा आम्ही संकल्प केला. त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. लोकांनी बऱ्याच ठिकाणी वृक्ष लावलेले आहेत आणि त्या संवर्धन आणि जोपासना ही सुद्धा महत्वाची भूमिका त्यांच्याकडून करवल्या जात आहे. एक उत्तम वृक्षारोपण कार्यक्रम आम्ही राबवित आहोत. ज्या दिवशी म्हणजे वीस तारखेला, बावीस तारखेला आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम तिथे सुद्धा ठेवलेला आहे. धन्यवाद.